यावर्षी यवतमाळ वाशिमकरांना जोरदार धक्काच बसलाय. 5 वेळा खासदार झालेल्या भावना गवळी यांचं तिकीट कापून ते हिंगोलीचे आमदार हेमंत यांची पत्नी Rajashree Patil यांना देण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा निर्णय आहे. तिकडे Rajashree Patil यांना आव्हान देत आहेत ते भाजपमधून उद्धव ठाकरे सेनेत दाखल झालेले संजय देशमुख. त्यामुळे या मतदारसंघात आता Rajashree Patil विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेत दाखल झालेले संजय देशमुख यांच्यात थेट लढत होते. नमस्कार, मी दिलीप. आज आपण यवतमाळ वाशिम या विदर्भातल्या मतदारसंघाबद्दल बोलूया. पण त्याआधी तुम्ही कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला अगदी विसरू नका. काय आहे की त्यामुळे राजकीय चर्चा दुहेरी रंगते, इतकंच आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी Rajashree Patil यांच्याबाबत एक महत्त्वाची बाबही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ती देखील तुमच्या कामी येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही विनंती आहे. आता महाराष्ट्रात राजकीय उलथापालथ झाल्यानंतर राज्यातल्या काही भागात मतदारांसमोर धक्कादायक डिश वाढली जाणार हे नक्की होतं. त्यातलाच एक यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ म्हणावा लागेल. तब्बल 5 वेळा इथे खासदार म्हणून भावना गवळी होत्या, मात्र त्यांचं तिकीट कापण्यात आलं. सुरुवातीला त्या नाराज होत्या, मात्र त्यांचं मन वळवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश आलं. त्या आता नवीन उमेदवार Rajashree Patil Deshmukh यांच्या पाठीशी त्या उभ्या राहणार आहेत. यवतमाळ तसा फार इंटरेस्टिंग जिल्हा आहे. पूर्वी या मतदारसंघाला फक्त वाशिम या नावानं ओळखलं जायचं. तेव्हा तर या मतदारसंघाने महाराष्ट्राला सुधाकरराव नाईक आणि वसंतराव नाईकांच्या रूपात 2 मुख्यमंत्री पण दिले. इतकंच नाही तर माजी केंद्रीय मंत्री गुलाम नबी आझादही एकदा या मतदारसंघातून निवडून आलेत. 1999 पासून हा मतदारसंघ शिवसेनेच्या भावना गवळी यांच्याकडे. यंदा मात्र चित्र वेगळं दिसणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अभिजित राठोड यांचा अर्ज तांत्रिक त्रुटीमुळे छाननीत रद्द करण्यात आलाय. त्यामुळे आता एकनाथ शिंदे गटाच्या Rajashree Patil आणि उद्धव ठाकरे गटाचे संजय देशमुख यांच्यात थेट लढत होणार आहे. Rajashree Patil कोण आहेत? त्या इंग्लिशमधून MA झाल्या आहेत. त्यांनी पत्रकारितेचीही पदवी घेतली आहे. सध्या त्या Godavari urban multistate credit cooperative society limited नांदेडच्या अध्यक्ष आहेत. Godavari international public school and junior college नांदेडच्याही त्या अध्यक्ष आहेत. सहकारी क्षेत्राशी संबंध असल्यामुळे त्या सामाजिक कार्यक्रमातही सक्रिय असतात. विविध लोकउपयोगी उपक्रम त्यांनी आपल्या संस्थांमार्फत राबवलेत. Rajashree Patil यांनी महाविद्यालयीन जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये यशस्वीपणे आपला ठसा उमटवलाय. देशाचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या प्रजासत्ताकाच्या संचालनात महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व, संपूर्ण महाराष्ट्रभर विविध विषयांवरील चर्चासत्रात सहभाग, आजची ग्रामीण महिला ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे आणि तिला आर्थिक साक्षरता मिळाली पाहिजे यासाठी त्यांनी विविध उपक्रम राबवलेत. या उपक्रमांमध्ये ग्रामीण नागरी महिला स्वयंसहाय्यता बचत गटांचं कार्य उल्लेखनीय आहे. या बाबतीत आर्थिक साक्षरता आणि स्वयंरोजगार मार्गदर्शकाच्या उपक्रमांना प्राधान्य देण्यात आले. त्यामुळे 2019 उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या तुलनेत राजश्री या यवतमाळच्या राजकीय क्षेत्रात नवख्या असल्या तरी यवतमाळ त्यांचं माहेर असल्यामुळे सगळे सोयरे त्यांच्या मदतीसाठी बाहेर निघाल्याचं चित्र आहे. शिवाय त्यांच्याकडे निवडणुकीच्या नियोजनात आवश्यक असणारी यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहे. त्या तुलनेत संजय देशमुख यांचा पारंपरिक प्रचारावर अधिक भर आहे. आता उद्धव ठाकरे गटाने निवडलेले संजय देशमुख कोण आहेत ते सुद्धा पाहूयात.
संजय देशमुखांनी आपली कारकीर्द अपक्ष म्हणून सुरू केली होती. ते स्वतंत्रपणे आपलं काम करत होते. खरं तर अपक्ष असूनही 2002 ते 4 मध्ये मंत्रिपद मिळवण्याची त्यांनी किमया साधलेली होती. उद्धव ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या तयारीला लागण्याचा आदेश आल्यानंतर संजय देशमुखांनी अलीकडेच राळेगाव तालुक्यातील काही कार्यक्रमांना सुद्धा माजी मंत्री वसंत पुरके यांच्यासोबत हजेरी लावली होती. मतदारसंघ पुनर्रचनेपूर्वी जुन्या दिग्रस मतदारसंघातून संजय देशमुखांनी दोनदा अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक जिंकली आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीतही त्यांनी अपक्ष राहून 75 हजारांच्या घरात मतं घेतली होती. शिवसेनेचे उमेदवार संजय राठोड यांना त्यांनी तगडं आव्हान दिलं होतं. आता एक नजर टाकूया यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघावर. वाशिम लखन मलिक भाजपकडनं विजयी, कारंजात राजेंद्र पाटणी भाजपकडनं विजयी, राळेगावात अशोक उईके भाजपकडून विजयी, यवतमाळमध्ये मदन येरावार भाजपकडून विजयी, दिग्रसमध्ये संजय राठोड शिवसेना शिंदे गटांकडून विजयी, पुसदमध्ये इंद्रनील नाईक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं विजयी. इथे 6च्या 6 जागा महायुतीसाठी अनुकूल आहेत, त्यामुळे शिवसेनेच्या Rajashree Patil यांचा विजय निश्चित मानला जातोय. 5 वेळा खासदार होऊनही यंदा तिकीट नाकारलं गेलं आणि पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उभं केलं, तेही फक्त माहेरवाशीण म्हणून. या इंटरेस्टिंग फॅक्टरसाठी ही निवडणूक तर लक्षात राहीलच, पण या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक मजेशीर बाब सांगतो जी कमी लोकांना माहिती असेल. Rajashree Patil महल्ले या तिरळे कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि या समाजाची यवतमाळमध्ये जवळपास 1 ते 1.5 लाख मतं आहेत. त्यामुळे भावना गवळींच्या मदतीसोबतच ही मतं सुद्धा त्यांना विजयाच्या अगदी जवळ नेऊ शकतात हे नक्की आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. यवतमाळची आणखीन काही रंजक माहिती असेल तर ती पण शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.